Hello, नमस्कार, मी कीर्ती स्वागत करते तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आज आम्ही असंच निघालो फिरायला, कारण की तुम्हाला जसं मागच्या व्लॉगमध्ये समजलंच असेल, आमची पोस्टिंग आलेली आहे आणि मग त्याच्या धावपळीत आम्ही सध्या आहोत. घर साफसफाई करणं म्हणजे सामान पॅक करणं वगैरे चालू होतं, तर आज थोडासा रेस्ट घ्यावं म्हटलं, म्हणून थोडंसं बाहेर फिरायला आलो. आणि इथल्या म्हणजे आता दहा दिवस राहिले तर सगळ्या सगळं काही फिरून घ्यावं लागेल ना. असं नाही की आम्ही नाशिकमध्ये परत नाही येणार आहोत, येणार आहोत, पण जे राहिलं आपलं मन नाही दुखलं पाहिजे ना इथून जाताना की आपलं हे राहिलं होतं ते राहिलं होतं म्हणून. तर आम्ही निघालो आता बस असंच फिरायला. सर्वात पहिले आम्ही आलो इथं फोटो स्टुडिओमध्ये आणि मागे पण याचे फोटोज काढले होते, ते काही क्लिअर नव्हते आले, ब्लर आले होते, म्हणून आता परत आम्ही फोटोज काढायला इथे आलो. तर दाखवते तुम्हाला याचे फोटोज.
ए, उतरला खाली दे.
वर पाय, वर इकडे पाय.
हे बस.
इथे दक्षला अगोदर वाटलं होतं त्याला इंजेक्शन द्यायलाच आणलं का काय. कुठेही रूममध्ये न्यायचं म्हटलं तर तो अगोदर भीते आणि नंतर मग त्याला माहीत पडलं फोटो काढत आहेत. फायनली त्याने फोटो काढू दिलेत आणि असे काही रिझल्ट आला आहे फोटोचा आणि छान छान फोटो आले होते. अगदी दहा मिनिटातच आम्हाला फोटो भेटले आणि आम्ही इथून निघालो. बाय. नाही, मी नाही येत, मी नाही येत. स्टुडिओमधून बाहेर निघालो, फोटोज काढून झाले आणि समोरच पाहिलं तर इथे एक हॉटेल होतं मॉम्स कोकण कट्टा म्हणून, तर तिथे गेलो आणि काहीतरी नवीन वाटत होतं म्हणून बाहेर जहाज होती, अंदरसुद्धा असे फिश वगैरे देखावा होता आणि फिशकडे बघून दक्ष म्हणत होता मला इथे उडी मारायची, त्याला वाटलं ही नदी आहे. शूज टाकून देशील त्यात. फिश फिश.
इथे इतके खेळायला ऑप्शन होते की दक्षला वाटलं आम्ही पार्कमध्ये आलेलो आहोत, म्हणून तो इकडे येऊन खेळायलाच करत होता आणि आम्हाला तिथे एक सेकंडही बसू दिलं नाही. थोडंसं ऑर्डर यायला पण उशीर झाला म्हणून आम्ही इथे न खाताच निघून गेलो. हे बाहेरून असं हॉटेल दिसत होतं म्हणून आम्ही हे बघूनच अंदर गेलो होतो, पण दक्षने आम्हाला तिथे थोडंही ही आहे गोदावरी नदी जी आम्हाला नेहमी दिसत होती, पण आता ती दिसणार नाही.
टिकू दिलं नाही.
आणि इथून आम्ही गेलो मोबाईल शॉपकडे, जिथे असे छान छान कवर आम्हाला बाहेर दिसला आणि कवर माझ्या मोबाईलसाठी घ्यायची होती म्हणून गेलो, पण मला आवडली नाही. यांनी यांच्या मोबाईलसाठी घेतली आणि तिथून परत आलो. दक्षचे असे कारनामे सुरू होते. दादाला ते खाली पडलेले बॉक्स देत होता आणि हेल्प करत होता. त्यानंतर आलो आम्ही मॉलमध्ये. दक्षसाठी काही कपडे घ्यायचे होते, जे मागेही आम्ही आलो होतो पण त्यांनी करू दिली नाही शॉपिंग आणि आज पण तसंच चालू होतं. पण मी म्हटलं कोणत्याही हालतीत त्याला कपडे घ्यायचेच घ्यायचे आणि जशी मी घालून देत होती तो तिथून पळत होता आणि आपलीच शॉपिंग सुरू होती, काहीतरी चप्पल काढून घालून पाहणं वगैरे. खूप सतवलं. म्हणजे जे काम आपल्याला पंधरा मिनटात करता येईल त्याला तो एक घंटा लावतेच लावते. स्वतःच गेला त्या गाडीमध्ये जाऊन बसला आणि बस काही बोलला नाही.
साठी फिरायला मॉल एकदम बेस्ट आहे, कारण की जिथं गेला तिथं तो मस्त बिंदास फिरतो आपला. या गेम झोनमध्ये मनानेच घुसला आणि त्याच्यानंतर त्याचे चालू होती इकडे तिकडे एक्सप्लोअर करणं सगळे थिंग्स. आणि जसं आपण करतो तसंच ते नेहमी करायला पाहिजे. आणि इथे आम्ही पहिले टेडी बिअर जिंकला होता आणि याच आशेनं मी परत तिथे गेली खेळायला, पण नाही झालं. आणि त्याच्यानंतर दक्षला थोडंसं खेळवलं आणि त्याला इथे कुठेच नाही आवडत जेवढं त्याला ते त्या घोड्यावर बसायला आवडते. आणि इथे तो बसला आणि छान मस्त एन्जॉय केलं. आजचं काम आमचं या गेम झोनमध्येच होतं. मग म्हटलं लास्ट टाईम मॉलमध्ये आलो तर इथे थोडंसं खेळून पण घ्यावं. आणि नंतर तुम्हाला सांगितलं बाहेर आम्ही काहीच खाल्लं नव्हतं, मग इथं थोडीशी पेटपूजा केली आणि हे खाल्ल्यानंतर आम्ही निघालो घरी. मॉल पण एकदम खाली झालं होतं आणि इतका अंधार बघून ना मला खरंच खूप भीती वाटत होती. दहा वाजले आणि आता आम्ही परत चाललो आणि मॉल एकदम खाली. बघा बंद आहे आमचा फ्लोअर, बंद झालं यार. आता बाहेर कसं जायचं आता यार? हे बंद आहे. <laughs> काही ना काही होणार. आहेत आमच्यासोबत पण लोक, काही नाही होणार माहिती आहे. पहिलेच जर लिफ्टनं आलो असतो तर. दक्षपा कसं पाहिजे. चलो उतरो आराम से, ठीक आहे. ए पॅन्ट कुठं गेला? पॅन्ट कुठं गेला तुझा? वर आहे. बापा, फर्स्ट टाईम असं झालं, आम्ही नऊच्या नंतर या मॉलमध्ये थांबलो फर्स्ट टाईम, कारण की आम्हाला ते गिफ्ट्स जे घ्यायचे होते आमचे पॉईंट्सचे कलेक्ट करायचे होते, त्यालाच आम्हाला उशीर लागला, कारण की सात आठ हजार पॉईंट्स झाले होते आणि आम्हाला समजतच नव्हतं काय घेऊ काय. जे घ्यायला चाललो त्याच्यानंतर ते सांगत होते की अजून पॉईंट्स राहिले, अजून बाकी आहे, अजून बाकी आहे, बाकी काही नाही.
ठीक आहे, आता आम्ही चाललोय घरी.
फायनली आम्ही घरी पोहोचलो आणि गेम झोनमध्ये काय काय घेतलं, जे पॉईंट्स आमचे होते त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते, कारण की तिथे घेताना फक्त घेणं चालू होतं आणि इतकं सामान झालं माहीतच नाही पडलं काय काय घेतलं आम्ही. त्याच्यानंतर घरी आल्यावर पाहिलं हे बॉल जे त्याला आवडला होता त्याच्यामध्ये लाईट लागत होता म्हणून, आणि क्यूब्स घेतला, पॉपेट घेतलं आणि खूप सारे चॉकलेट्स घेतले. आणि जे राहते ना दिमागाचे गेम्स, तेच तिथे पझल होतं एक छान, पण ते अजून स्टॉकमध्ये आलं नव्हतं म्हणून ते पण राहून गेलं. आणि टेडी बिअर तर खूप झाले होते आणि काही टेडी बिअरचे फेस अट्रॅक्टिव्ह नव्हते, काही काही इतके की क्यूट असतात की पाहिल्याबरोबर असं वाटते घेऊनच टाकावं, पण मग टेडी बिअर चांगले नव्हते. मग हेच काही खाण्याचं सामान, चॉकलेट्स वगैरे घेतले माझ्यासाठी आणि हे दक्षसाठी गेम्स घेतले. आणि असं झाला आजचा आमचा दिवस. म्हणजे हे मेन आम्ही याच्यासाठीच गेलो होतो नाशिकला सहज फिरायला आणि हे सर्व कलेक्ट करायला. आणि कसा वाटला ब्लॉग तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि thank you तुमचं शेवटपर्यंत ब्लॉग पाहिल्याबद्दल. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आजचा ब्लॉग इथेच संपवते. बाय.